नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. गाणारा आणि ऐकणारा, पण ऐकणं त्या पद्धतीनं ऐकलं पाहिजे. ऐकण्याच्या काही गोष्टी तर त्या पद्धतीने ऐकल्या पाहिजे, नाहीतर नळी फुंकिली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, तसं जर असेल तर त्या ऐकण्याचा उपयोग नाही. ऐकावं कसं? काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. दोन्ही पक्षाचा उद्धार होतो, दोन्ही पक्षाचा उद्धार होतो. पण ऐकणं कसं असावं? एका मूर्तिकाराने तीन मूर्ती बनवल्या होत्या. किती मूर्ती बनवल्या होत्या? तीन. एकसारख्या आकाराच्या, एकसारख्या मूर्ती तीन बनवल्या होत्या. एक ग्रस्त आला, त्यांनी विचारलं की म्हणले, अहो म्हणले ह्या मूर्तीची हिची किंमत काय? तर म्हणले हिची 100 रुपये किंमत आहे. दुसरीची एकंदर हरिपाठ झाला, प्रवचन झालं, कीर्तन झालं आणि एकंदर भाविक भक्तांचे चाललेल्या जेवणाचा कार्यक्रम, भक्ताचे चाललेले जेवण. कसं काय वाटतं एकंदर जेवण? सप्त्याच्या निमित्तानं चाललेले जेवण.